Hello friend, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आता आम्ही आहोत गाडीमध्ये, सगळेच सगळेच आहेत. तर नांदूरवरून आम्ही कळंबला आलो होतो. तर कळंबवरून डायरेक्ट नगरपालिकेत गेले. तर कळंबला आल्याबरोबर तर तिथं तर माझं सर्टिफिकेट काढायचं होतं, तर तिथे ते सगळं स्पेलिंग चुकलेलं. मग ते परत ते नवीन प्रोसिजर तयार करून वगैरे पुन्हा तर मग ते बोलले की पी डी एफ पाठवतो व्हॉट्सअपला म्हणून. मग आम्ही ते के राहिलं, ते आता दोन तीन दिवसात P D F P D F पाठवतील व्हॉट्सअपला. मग ते प ओरिजिनल वगैरे नंतर परत झेरॉक्स वगैरे काढायचं, परत ते प्रिंट काढायची, कलर प्रिंट, ते करून पुन्हा शाळेत द्यायचं. तर आता कळंबला बसलो नाहीत, फक्त चहा वगैरे घेतला. आईच होती घरी, वहिनी वगैरे शेतात गेल्या होत्या, विशाल वहिनी. मग चहा वगैरे घेतला आणि तिथून निघालो आणि आता डायरेक्ट जाणार आहोत मुंबईला. तर इकडे मुलांसाठी मस्त गाडीमध्ये बेड करून ठेवलंय. ही रुपाली जाऊ माझी छोटी, माहितीच असेल सगळ्यांना. हा दीर गणेश, इकडे पोरं बसलेत पाठीमागे, हे चालवतात गाडी, हे गाडी चालवतात. आणि आम्ही आता एअर किती आम्हाला पोच निघायलाच वाजले, तर दोन वाजलेत, म्हणजे पावणे दोन वाजले, तर दोनच म्हणायचं. तर दोन इथेच वाजल्या. तर जेवायचं टायमिंग तर झालेलाच आहे, सकाळपासून कोणीच काही खाल्लेलं नाही. मग आता मला जायचं तर येरमाळ्यावरूनच जायचं आहे. मग तिथेच हॉटेल आहे येरमाळ्याच्या तिथे साईडलाच आहे, टर्न घ्यायच्या साईडलाच. मग तिथेच म्हटलं जेवण वगैरे करून मग पुढे जाऊया, कारण पुढे पण जेवणासाठी थांबायला मग रस्त्यात पण हॉटेल वगैरे भेटलं पाहिजे सगळंच. आणि मुलं पण जेवलेलं नाहीत, म्हणजे फक्त चहा घेतला आम्ही सकाळी. तसा तर मी तर चहा पाळाय बा बामणाने माझा चहाच बंद केलाय, मला चहा पाळायला सांगितलं, त्याच्यामुळे चहा माझा बंद आहे. तर चहा तर आता प्यायचा नाही, त्याच्यामुळे मी चहा पिले नाही सकाळी, दूध पिले, दूध खारी खाल्ली फक्त. मग आता सगळ्यांनाच भूक लागल्यात, तर आता पुढे जेवण करूया आणि vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आमची कळंब टू मुंबई जर्नी कशी झाली, म्हणजे नांदूर टू कळंब, कळंब टू मुंबई अशी जर्नी होतं ना. मुलं पण वैतागले होते आणि आम्ही सगळेच कंटाळून गेलो. वीस दिवस झाले आम्हाला म्हणजे नांदूरला राहून. कळंबमध्ये फक्त अर्धा तासच थांबले, त्याच्यावर नाही. तर ठीक आहे, चला जाऊया आपण डायरेक्ट आता येरमाळ्याला पोहोचायला तर टाइमच आहे म्हणा, पण बघू.
मी ते hotel Wasim veg non veg या हॉटेलमध्ये थांबतोय जेवायला. सगळे उतरतायत आणि मी पण उतरते. <laughs> भूक लागली होती सकाळी, फक्त दूध घेतलेलं, म्हणजे सगळ्यांनीच नाश्ता वगैरे काय केलेला नाही, फक्त चहा वगैरे घेतलेला आहे. चला, हे आहे hotel veg non veg. Tanmay Aru
एक एक झाला आणि एक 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 एक
आणि एक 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 एक
आणि असा हा बेड केलाय मुलांना. म्हटलं झोपले तर झोपले, पण एक सुद्धा झोपलं नाही. फ्रुटी कशाला घेतली आहे?
मध्ये ठेव, मध्ये ठेव, ठेव जशी होती तशी.
नाही तर घे, पिऊन टाकतील तिथं.
हम्म,
घ्या आपले आपले, चला
मी तर पिऊन टाकली.
हा चल मग चप्पल घाल.
मला नको, मी आता नाही पिणार आहे.
चल. हे बघा असं बेड केलं इकडे सामान, झोपतील म्हटलं मुलं. चल,
चालतो
ऊन कसलं लागेल.
चालतो ना आपण.
आता बसलो आतमध्ये येऊन हॉटेलमध्ये, तर ऑर्डर दिली आहे, तर येईल ऑर्डर. ऑर्डरला नाही म्हटलं तरी पाच ते दहा मिनटं तरी लागतील.
दहा मिनिटं, टेन मिनिट.
हां, इकडे बसले रुपाली, तनिष्का, शौर्य, गणेश, इकडे तन्मय, इकडे आरोही, इकडे मी आणि ह्यांनी. तर आता जेवण येईल.
इथं पप्पा.
बॉटल तेवढ्या घेतल्या.
पाऊस आला तर मच्छी.
मच्छी खायची का चिकन? <laughs> एकदा बोलते मच्छी खायची, एकदा बोलते चिकन खायचं.
मच्छी उद्या फिक्स.
बर, काय चिकन आलेलं आहे. तर आता मच्छी पण येईल. तीन ताटं मागवले होते चिकनचे, परत मच्छीचे. तर इथं तनिष्काला चिकन खायचं आहे, रुपालीला चिकन खायचं आहे, तन्मयला चिकन खायचं आहे, आरोहीला चिकन खायचं आहे. चला मच्छी वगैरे येईल, त्याच्यानंतर मग खाऊ आम्ही येरमाळ्याची स्पेशल मच्छी.
चिकनपेक्षा मटण चांगलं वाटतं.
मटन आहे का चिकन आहे? ह्यांनी तर आपण कधी खाल्ली होती येरमाळ्याची मच्छी? लय दिवस झालं खाल्ली होती आम्ही सोबत. त्याच्यानंतर मागच्या वेळेस मी कोण तू आम्ही मध्ये आलेलो येरमाळ्याचं दर्शन करायला, तेव्हा हे नव्हते, आमचं आम्हीच लेडीज लेडीज खाऊन गेलतो.
एकटे तुमचं तिकडे बस.
अजून एक मागवलं तर बरं होईल. जो पण आलेली आहे.
रुको, मैं क्या खाती हूँ
गणेशला मच्छी द्या.
दोनों अच्छी लगती है.
<laughs>
काही लोक काही मच्छी पण खातील ना त्यांनी मुलं.
मच्छी कोण अचानक.
मच्छी चिकन. मम्मा मला पण मच्छी दे.
हा.
हा, देतो देतो.
हम्म, नंतर देते.
त्यांना थोडं थोडं याच्यातलं मग मच्छी पण होईल. हो, कमी पडलं तर अजून
मी नाही देणार.
बॉटल पडेल बेटा, बॉटल पडेल.
मी माझं देणार नाही.
काय करा.
आम्ही इथे थांबलोय पेट्रोल पंपसाठी, पंपावर डिझेल वगैरे भरायचं होतं आणि गाडी इकडे उभं केली.
अरे केस तरी जरा नीट.
मुलं वगैरे गाडीमध्येच आहेत. तर आम्ही दोघी जणी उतरलो होतो. तर थोडंसं म्हटलं मोकळं होतं पाय वगैरे. किती वेळ झालं एका जागेवर बसलं. येरमाळ्याहून जसं जेवण केलं तसं आम्ही निघालो. मग त्याच्यानंतर कुठेच थांबलो नाही आणि आता डायरेक्ट नगरमध्ये येऊन थांबलो. तर आता नगरमध्ये पोहोचलो सध्या आम्ही. तर आता मुंबईला जायला मला वाटतं दोन अडीच तरी वाजतीलच, कारण खूप लांब आहे अजून. आणि प्रवास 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 कंटाळा आलाय. होय.
हम्म.
आला तन्मय पण उतरला. काय काय झालं रे? हाय, तिकडे डिझेल भरायचं होतं ना. चला आता आम्ही इथून निघू. चल.
किती घेत
हा ए चल.
किती घेतात हो गाडीत व्हायला?
दीडशे दोनशे.
फक्त?
हम्म आरोही तिकडे झोपली नाही तरी पण जरा मान सरळ कर ना, अवघड. चल. ए अर्था रुपाली काकीला बसायचं. हा हायवे. चलो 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 मुंबई.
तुला जायचंय?
कोणाला? अरे.
आता इथे आम्ही थांबलो जेवायला. रात्रीच्या वाजलेले आहेत दहा, दहा वाजून गेल्यात. तर आता जेवायचं आहे, कारण अजून मुंबई खूप लांब आहे. पोहोचे पोहोचेपर्यंतच दोन अडीच वाजले, त्याच्यामुळे जेवायला थांबलो इथं श्रेयश फूड. हे बघा, तिथे थांबलो जेवायला. हे नाही गेले पुढे, पोरं सगळे झोपलेत येडे वाकडे कसे पण. <laughs> रुपाली पण झोपली. चला बाबा उतरते. ए चला उतरा. अय हिरोईन उठा.
अरे
काहीच नको त्याला.
हा ठीक आहे ठीक आहे, नको रे.
नूडल पाहिजे ना.
बाळाला नकोय.